Shri Swami Samarth. वास्तूला आणि कुटुंबियांना कायम निरोगी ठेवण्यासाठी चैत्र अमावस्येपासून सुरू करा हे व्रत. यंदा 8 मे रोजी चैत्र अमावस्या या दिवशी केलेले उपाय तुम्हाला तुमच्या वास्तूला आणि कुटुंबाला संरक्षण कवच देतील. वर्षभरातील प्रत्येक अमावस्येला करावयाच्या व्रताचा आरंभ चैत्र अमावस्येला म्हणजेच आजच्या दिवसापासून केला जातो. या व्रताला वनी व्रत असे म्हणतात. वनी म्हणजे अग्नी. चैत्रासह 12ही महिने अमावस्येच्या दिवशी अग्नीची पूजा करावी. त्याचबरोबर तिळाचा होम करावा. पुण्यप्राप्तीसाठी हे व्रत केले जाते. आपल्या धर्मात अग्नीला मोठे स्थान आहे. ऋग्वेद काळात यज्ञकर्म हे अतिशय महत्त्वाचे कर्म मानले जाई. त्या व्यतिरिक्त आजही आपल्याकडे विविध तऱ्हेच्या पूजा विधींमध्ये अग्निपूजा होमाच्या रूपात केली जाते. मुंज, विवाहातील होम यासह अग्निहोत्रापर्यंत प्रत्येक धार्मिक समारंभात अग्नीची पूजा केली जाते. जिथे जिथे वेदाभ्यासाचे वर्ग चालतात तिथे धार्मिक अनुष्ठान असते, मठ असतात, अशा ठिकाणी आजही वनी व्रत अगत्याने केले जाते. सर्वसामान्यपणे लोकांना आज ही व्रत आणि व्रताची संकल्पना माहीत नाही, परंतु अग्निपूजेचे अगणित फायदे लक्षात घेतले तर आपणही या व्रताचा आरंभ नक्कीच करू शकतो. यज्ञ हा वातावरणातील शुद्धीकरणासाठी असतो. विश्वशांतीसाठी शुद्ध वातावरणाची गरज असते, ती यज्ञाने साध्य होते. अस्वच्छ वातावरण रोगाणूंना मोठ्या प्रमाणात वाढ होते. मूलतः रोगट वातावरणामुळे, शुद्ध हवेच्या कमतरतेमुळे, खेळत्या वायूचा संचार होत नसल्यामुळे, बाहेरून दूषित हवा आल्याने वा दूषित वातावरणाशी वा तसे वातावरण निर्माण करणाऱ्या रुग्णाशी संपर्क आल्याने होते. या रोगाणूंच्या संपर्कामुळे माणसांना, विशेषतः लहान मुले, अशक्त वा नाजूक प्रकृतीचे मुले यांना लवकर बाधा होते. यज्ञामुळे जी वातावरण निर्मिती होते ती वरील गोष्टीशी प्रामुख्याने संबंधित आहे. ज्यांना मोठे यज्ञ शक्य नाहीत आणि आताच्या काळात ते अशक्य ठरत आहेत त्यांनी नित्य यज्ञ करावा, घरातच करावा असे वेदात सांगितले आहे. अग्नीमध्ये सकाळ संध्याकाळ आहुती द्याव्यात असे अथर्ववेदात सांगितले आहे. या नित्ययज्ञालाच अग्निहोत्र असे म्हणतात, ज्याला वैदिक धर्माचं मूळ म्हटलं जातं. अशा चार वेदांपैकी ऋग्वेदात हा सर्वात पहिला श्लोक. एवढ्या वेदांमध्ये अग्नीला, अग्निपूजेला महत्त्व दिले गेले आहे. अग्निहोत्र म्हणजे तर सोप्या भाषेत अग्नीमध्ये हवन यज्ञ, अग्नी सूर्यदेवाला दिलेली आहुती म्हणजेच अग्निहोत्र. अग्निहोत्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी केले जाते. अग्निहोत्र करताना अग्निकुंड शेणाने सारवला जातो. त्यामध्ये तूप, तांदूळ, तुपाची आहुती द्यायला फळेही वापरली जाते.
पळी वापरल्या जातात. घरातील मोजक्या दूषित वातावरणामुळे अग्निहोत्राला दूर सारता येते. शुद्ध व स्वच्छ व शुद्ध वातावरण परिणाम रोगाणूंचा नाश करण्यात तर होतोच, पण मन शांती प्राप्त करून देण्यातही होतो. अग्निहोत्राचे जे मंगल परिणाम विशेषतः वातावरणात होतात, त्यामुळे जीवजंतूंची वाढ कमी होत झाल्याने विज्ञानामध्ये सुद्धा हे सांगितले आहे. अमावस्येच्या दिवशी चंद्राची अनुपस्थिती अर्थात प्रकाशाची अनुपस्थिती असते, म्हणजे अंधाराचे प्राबल्य, त्यावर प्रकाशाची मात करण्यासाठी दर अमावस्येला व्रत सुचवले असावे. ते केल्याने पुण्यप्राप्ती होईल तेव्हा होईल, पण आरोग्यवृद्धी ही नक्कीच होईल. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.